नमस्कार बाळांनो, मी आज तुमच्यासाठी नवीन कथा घेऊन आलेली आहे. कथेचे नाव चिंपू आणि पावसाचा इंद्रधनुष्य झोका. एका छोट्याशा गावात चिंपू नावाचा एक खूपच खोडकर आणि चतुर ससा राहत होता. त्याला पावसाळा खूप आवडायचा, कारण पाऊस आला की मातीच्या वासाने त्याला खुश वाटायचं. डबक्यामध्ये उड्या मारायला आवडायच्या आणि पावसाचे थेंब गाणं म्हणायचे. एक दिवस चिंपू झाडाखाली बसून गरम गरम भजी खात होता. तेवढ्यात आकाशात एक मोठं इंद्रधनुष्य दिसलं. चिंपूच्या डोक्यात लगेच एक भन्नाट कल्पना आली. जर इंद्रधनुष्य झोका असा असता तर काय मजा आली असती. तेवढ्यात समोरून एक चिमुकली जादूपरी आली. ती म्हणाली, चिंपू, तुझं स्वप्न खरं करायला मी आले. चल, मी तुला इंद्रधनुष्याच्या झोक्यावर घेऊन जाते. परीने आपल्या चमचमणाऱ्या जादूच्या कांडीने हवेत फिरवली आणि एक सुंदर झोक्याचं इंद्रधनुष्य तयार झालं. चिंपू त्यावर बसला आणि सुरू झाला एक जादुई पावसाळी प्रवास. त्यांनी ढगावरून झोके घेतले, वाऱ्यासोबत खेळले, पावसाच्या थेंबांशी गाणी म्हटली आणि इंद्रधनुष्याच्या रंगामध्ये लपंडाव केला.
हा प्रवास इतका मजेदार होता की चिंपूला वाटलं, हा पावसाळा कधीच संपू नये. शेवटी परी म्हणाली, "चिंपू, आता तू परत जा. परत खाली जा. चल. पण लक्षात ठेव, जेव्हा पावसात तू हसतोस आणि आनंदी राहतोस, तेव्हा प्रत्येक थेंबात थोडीशी जादू असते." चिंपू हसत हसत खाली आला आणि मित्रांमध्ये बसून तो सांगत राहिला, "मी इंद्रधनुष्यावर झोका घेतलाय." सगळे मित्र म्हणाले, "चिंपू, आम्हालाही घेऊन चल ना पुढच्या वेळी." शिकवण: पावसाळा हा फक्त भिजण्याचा नव्हे, तर स्वप्न बघण्याचा आणि कल्पनांच्या झोक्यावर झुलण्याचा हंगाम आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.